हे पत्र आहे माझ्या आयुष्यातल्या पहिल्या व्यासपीठाला. तशी मी अगदीच लहानपणापासून छोटे मोठे भाषण स्पर्धेत भाग घेत आली आहे. पण अजूनही आठवतो तो दहावीतला दिवस, 14 ऑगस्ट, अखंड भारत दिवस. दहावीत म्हणजे सगळीकडे आपलीच वाट, प्रत्येक कार्यक्रमात पुढे. पहिल्यांदाच अखंड भारत दिवस शाळेत साजरा होणार होता आणि वक्तृत्व स्पर्धा घेतल्या जाणार होती. आता माझ्यासमोर प्रश्न एकच, मी भाषण करू की कार्यक्रमाचं अँकरिंग? स्वतःशी बोलताना मला दोन ओळी सुचल्या, संस्कृत संविधानाच्या सुरुवातीच्या दोन ओळी. भारतो मम देशो यः भारतीयाश्च बांधवा परानुवृत्तिर्सिंहन देशोस्ति मम सर्वदा. आणि ठरवलं की ह्यानेच आपल्या भाषणाची सुरुवात करायची. रोखठोक भाषण झालं, पहिलं बक्षीसही मिळालं. आणि त्या भाषणाच्या सुरुवातीच्या दोन ओळी पुढच्या कित्येक भाषणांमध्ये वापरल्यात मी. त्या दिवशी बरसलेल्या टाळ्या आजही कानात गुंजतात बरं का. तू व्यासपीठ म्हणून तेव्हा मला साथ दिली, ती साथ मी आजवर सोडू शकली नाहीये. मी त्या दिवशी बोलले, तेव्हापासून आजपर्यंत मी शांत बसली नाहीये. त्यानंतर मी बऱ्याच स्पर्धा गाजवल्या, वक्तृत्व, वादविवाद. एवढंच कशाला, मला प्रमुख पाहुणे म्हणून सुद्धा आमंत्रण आलंय बरं कितीदा. काय कमाल वाटलंय सांगू. हे सगळं काही तुझ्यामुळे शक्य झालंय. शाळेतला तू पहिला व्यासपीठ, ते व्यासपीठ नेहमी लक्षात राहशील तू माझ्या. आणि हो, आयुष्यभर आभारी असेल बरं का मी तुझी. तू त्या दिवशी सांभाळून घेतलं म्हणून झालं रे एवढं काही. तुझीच ऋतिका.